सध्या उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाज्यांना काही फारशी चव नसते, त्याच सारख्या सारख्या भाज्या खाऊन कंटाळासुद्धा येतो. जेवताना काहीतरी अशी साईड डिश पाहिजे असते, म्हणजे ज्याच्यामुळे आपली जेवणाची चवसुद्धा वाढेल. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी तुम्हाला दही मिरची कशी करायची ते दाखवणार आहे. ही मिरची करायला अगदी सोपी आहे, एकदम चटपटीत आहे आणि तुम्ही 2 पोळ्या तर नक्की जास्त खाल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दही मिरची तयार करण्यासाठी आधी आपल्याला मिरची घ्यायची आहे. तर इथे अशी मोठ्या साईजची मी मिरची घेतली आहे. तुमच्याकडे जर अशी मिरची नसेल तर तुम्ही आपल्या घरी जी नॉर्मल मिरची असते ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. ही मिरची मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे. तर आता ही मिरची तुम्ही अशी देठासोबत सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही असे याचे देठसुद्धा काढून घेऊ शकता. तर मी इथे या मिरचीचे सगळे देठ काढून घेते आहे. जर तुम्हाला आवडत असतील देठ तर तुम्ही देठासोबत ही मिरची तयार करू शकता. आणि ही मिरची चवीला मीडियम असते, म्हणजे एकदम तिखट नसते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या मिरचीचे देठ काढून घेतले. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर त्याच्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली आहे मी. ही संपूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते आहे. ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल टाकले. तुमच्याकडे जे तेल रिफाईंड ऑइल असेल, कोणतंही तेल असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे आणि याच्यामध्ये आता 1 वाटी कांदा टाकायचा आहे. एक मोठ्या साईजचा कांदा मी असा बारीक चिरून घेतला आहे. हा कांदा आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगला लालसर करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा पण तुम्ही अशी मिरची कराल ना तर त्यावेळेस असा कांदा बारीक चिरूनच घ्या, म्हणजे तो खाताना दाताखाली येतो ना तेव्हा एकदम मस्त लागतो. तर आता हा आपला कांदा थोडा असा लालसर करून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकायचे. तर इथे 1 चमचा मी अद्रक लसणाचा वापर केलेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. ही दही मिरची ना उन्हाळ्यामध्ये खायला एकदम मस्त लागते. तुम्ही ही टिफिनसाठी रेसिपी तयार करू शकता किंवा जर तुम्हाला घरी जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी पण ही रेसिपी तयार करू शकता. अशीच ही दही मिरची करून ठेवायची आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. अगदी 8 दिवस फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर एकदम मस्त लागते आणि मस्त राहते सुद्धा. आता आपला कांदा लसूण चांगला परतून झालाय. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा इथे मी कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथीमुळे दही मिरचीला एकदम मस्त अशी टेस्ट येते. हे मसाले आपल्याला तेलावरती 2 मिनिट चांगले परतून घ्यायचे आणि मसाले परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. या स्टेजला जर तुम्ही कोथिंबीर टाकली ना तर ती तेलामध्ये छान फ्राय होते आणि एकदम कुरकुरीत होते आणि त्याचा फ्लेवर एकदम मस्त येतो. तर आता हे बघा, आपले मसाले चांगले परतून झालेत. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या घेतल्या त्या ह्याच्यामध्ये टाकायच्या.
आणि मिरच्यासुद्धा अशा छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर आणखीन थोडंसं चटपटीत तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट कमी जास्त टाकू शकता. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, एक साधं पाणी आहे आणि पाणी टाकल्यानंतर एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पेला मी याच्यामध्ये पाणी टाकले. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि हे बघा पाण्याला एकदम मस्त अशी खळखळून उकळी येते. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्या मिरच्या अशाच पूर्ण टाकलेल्या आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीला थोडं स्लिट करून घेऊ शकता आणि नंतर तुम्ही अशी मिरची तयार करू शकता. आता छान उकळी येते. आता याच्यावरती झाकण ठेवायचे आणि मिरची शिजेपर्यंत आपल्याला एक चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा अगदी व्यवस्थित असे मिरच्या शिजल्यात. मिरचीचा थोडा कलर असा फेंट झालाय आणि तुम्ही बघू शकता की तेल एकदम मस्त सुटलंय. आपला सगळा हा मसाला आता तयार आहे. एकदा सर्व असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता हा आपला सगळा मसाला आता चांगला तयार झालाय. आता गॅसची फ्लेम कमी करायची. आता याच्यामध्ये टाकायचं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे ते म्हणजे दही. तर इथे एक वाटी मी फेटलेले दही घेतले आणि दही टाकल्यानंतर लगेच असं मिक्स करायचं म्हणजे दही फुटणार नाही. आता दही छान मिक्स झालंय. आता गॅस मीडियम फ्लेमवरती करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून आता पूर्ण मिरची शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आणि ही दही मिरची करताना मी ताज्या दह्याचा वापर केलाय. केव्हा पण ताजं दहीच घ्या, आंबट दही घेऊ नका. हे बघा झाकण काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता की मिरची एकदम श्रिंक झाली आहे आणि तुम्ही मिरचीचा कलरच बघू शकता की मिरची अगदी व्यवस्थित शिजल्या गेली आहे. आणि असं बाजूला केल्यानंतरच तुम्ही बघू शकता की एकदम मस्त असं सगळीकडून तेल सुटलंय आणि मिरची एकदम टेम्पटिंग दिसतीये. सर्वात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही मिरचीचाच कलर बघू शकता, एकदम मस्त असा कलर आलाय मिरचीला. आणि जर अशी साईड डिश जर तुम्हाला रोज जेवणासोबत दिली तर तुम्ही 2 पोळ्या तर नक्कीच जास्त खाल नाही. तर तुम्ही ही दही मिरची भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता किंवा साधा जर भात जरी असेल ना तर त्याच्यासोबतसुद्धा ही मिरची खायला एकदम अप्रतिम लागते. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.